सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मराठी भाषेचा विरोध करणाऱ्यांचा, मराठी भाषेचा विरोध करणाऱ्यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. नाही ब्रँच मॅनेजर
या साहेब.
तक्रार आहे, तुम्ही इंग्रजीत मागताय.
प्राथमिक तपासणी अहवाल येतो, त्या ताईचा क्लेम आहे, विमा दावा.
बरोबर. इथे सगळे मराठी आहे आपल्याकडे, मराठी आहे सगळे.
आम्हाला त्यांच्याशी बोल. मग त्यांना इंग्रजीत एफ I R copy मागणार कोण?
ते बँकेचं तरतूद होती, ठीक आहे, बरोबर आहे, बँकेत नाही बरोबर,
ती बँकेने निपटावं ना. बँकेने कस्टमरला आठ महिन्यापासून त्रास देऊ नये.
बरोबर आहे, बँकेत निपटणार,
आणि कोण मुजोर अधिकारी त्याला मराठी कळत नाही तर त्याला सांगा की या महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रात मराठीचा कायदा आहे, इंग्रजीचा कायदा नाही आहे.
बरोबर.
आणि पोलिसांनी बनवलेली जी प्राथमिक तपासणी अहवाल तोही मराठीत आहे.
त्याच्या रिगार्डिंग
आणि तुम्ही इंग्रजी मागणार असाल तर ब्रिटिशांकडे जावा मग, नोकऱ्या सोडून कशाला देशात इथं काम करता? ती महिला गेल्या आठ महिन्यापासून याच्याकरता फिरते आहे आणि का करता तिला म्हणतात तुम्ही इंग्रजीत करून आणा. It's your duty.
हा आमचीच ड्युटी आहे. मी सांगितलं ना त्यांना, मी काही बोललो तुम्हाला
मग एवढे नऊ नऊ महिने आठ आठ महिने काय यावं लागतं त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे?
नाही सांगितलं तुम्ही मला. मग आठ महिने झाले ना सर, तुम्ही पाहता मी किती चकरा मारून राहिली.
आपलं लास्ट टाइम काय बोलणं झालं होतं तुम्ही सांगा.
आता साहेब हे किती दिवसात होणार?
अहो, तुम्ही बोलले मला
या महिलेचे प्रति जाऊन नऊ महिने झाले,
आजच होत आहे, आजच होत आहे. त्यांना पण बोललो मी कालच, फोन तुम्ही
कालच फोन आला.
पण इंग्रजी मागणारा कोण त्याला आणा समोर.
वर आपल्या सेंट्रल ऑफिसवरून
तुम्ही सांगावं त्यांना आमच्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठीचा कायदा आहे, हे तुम्ही करा म्हणा.
मी सांगितलं, मी साहेब मी बोललो त्यांना, जसं तुमचं आलं बोललं त्या दिवशी जे डिस्कशन झालं मी बोललो त्यांना, ठीक आहे म्हणजे आपण बघू त्यामध्ये आज संध्याकाळपर्यंत रिपोर्ट देऊन देऊ.
विमा दावा केव्हापर्यंत मिळणार? आता त्या महिला येणार नाही.
आज संध्याकाळी रिपोर्ट
आता प्रत्येक वेळेस आम्ही येऊ, तुम्ही ती तारीख देऊ त्याच तारखेला आम्हाला येऊ, आम्ही येऊ आणि आम्हाला तो विमा दावाचा चेक मिळाला पाहिजे.
चालेल. तर मी त्यांना फोन करून सांगितलं तसं, आणि विमा त्यांना लवकरात लवकर मिळून जाईल, तो काही प्रॉब्लेम नाही. त्यांना ते आधी पण सांगितलं तुमचे सगळे डॉक्युमेंट कम्प्लीट आहे
तुमचे हे डॉक्युमेंट आहे ना साहेब, हे पण मराठीत करण्याचं पत्र आहे आता आमचं कलेक्टरला. एकही फॉर्म तुमचा मराठीत नाही आहे, सगळे इंग्रजीत आहे.
मराठी,
ते आम्ही चौकशी केली. हे
आणि ते असायलाच पाहिजे. महाराष्ट्रात राहतो आपण, ते महाराष्ट्रात मराठीतच असायला पाहिजे, कोणी त्याला दुजोरा नाहीये. पण काय मराठीत, आणि त्याच्यामुळेच आता काय झालंय, नॅशनलाइज बँकेमध्ये सुद्धा सगळे मराठीत जवळपास भरलेले जातात, सगळे भरा आता आम्ही सगळे इथे मराठीच आहे, तर मराठीचा कोणीच दुजोरा करत नाहीये.
प्रत्येक याचा असं नाही, इंग्लिश मधून पण असतं, मराठीतून पण असतं, दोघं ठेवा तुम्ही भले, पण मराठीतून ठेवा. सर्व झाले उलट सर, नॅशनलाइज बँकच नाही, नॅशनल बँक नाही.
फक्त आता कसं राहते, कधी आता हे ऑफिस ज्यांचे तिथे राहते त्यांच्यानुसार ते क्युरी येते, मग त्याच्या रिलेटेड आपल्याला बोलावं लागतं की नाही हे इथे आम्हाला आमच्याकडे असं मिळतं.
ती जी त्रुटी आहे ती बाहेर जायला नको ग्राहकांपर्यंत, ती तुम्ही निस्तरावी त्रुटी. आणि याच्या पुढे जर असा कोणी प्रश्न आला तर लक्षात ठेवा, गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर.
आम्ही महाराष्ट्रातच आहे सर, महाराष्ट्रात मी सगळे महाराष्ट्रातलेच आहे.
असं करू नका.
तुम्ही महाराष्ट्र महाराष्ट्राच्याच माणसाचं असं बोलणार तर कसं चालणार आहे?
आम्हाला काय यावं लागलं? नाही, महाराष्ट्राच्या माणसाने सांगितलं इंग्रजी आणा, हे कोणी सांगितलं?
नाही नाही, हे हैदराबादवर ही इन्शुरन्स
अरे लिहून दिलंय. हा इतका मोठा साहेब, हा इतका मोठा पुरावा लिहून दिलाय, याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो या माणसावर, इन्शुरन्स कंपनीवर गुन्हा दाखल होऊ शकतो.
हो, इन्शुरन्स कंपनी आहे, इन्शुरन्स कंपनीचे क्युरी आहे. हा तर तेच ना मग सर, मग त्यांना आपण एक्सप्लेन त्यांना आपण एक्सप्लेन केल्यावर ठीक आहे ना.
आणि लिहून हे हे तर आपल्या माणसाने लिहून दिलं ना, हे कोणी लिहून दिलं?
हे ज्याने लिहिलंय ना त्याच्यावर बी गुन्हा दाखल होतो, कारण की
हे आम्हाला क्युरी आली ते
जे क्युरी आली ना ते आम्ही तुम्हाला सांगितले.
नियम आहे.
आता त्याच्यावर एक्सप्लेनेशन मागितलंय. मी त्यांना सांगितलं की असं होऊ शकत नाही, आमच्या एफ आय आर मध्ये चेंज नाही. आपण खूप प्रयत्न केले, म्हणजे मॅडमनीच नाही, मी पण सुद्धा त्यांना विचारलं
ती अंतर्गत बाब आहे साहेब, तुम्ही तुमच्या स्तरावर करू शकले असते. ती बाहेर येऊ दिली तुम्ही, बाहेर येऊ द्यायची नाही.
आणि बाहेर आलीच नाही ना. ते आमच्या डिस्कशन होती, तुम्ही आले म्हणून बाहेर आले ना.
आम्ही तर येणारच, लोकांना काय कळतं हो?
त्यांचं तर सेंट्रलच होणार.
ती ताई नऊ महिने फिरते.
नाही, त्यांना त्यांना लास्ट टाइम सांगा, त्या आपलं डिस्कशन झालं, काय म्हटलं की आपलं होऊन जाईल म्हटलं.
होऊन जाईल
हा, मग झालं की नाही? मग आता तो त्या प्रत्येक क्लेमला याला कसं आपल्या आमच्या हातात नाही ना की आम्ही आणलं, तुम्ही पैसे भरले किंवा आम्ही पैसे दिले, त्यातलं तुमचं इथलं इथलं निपटारा होत नाही. काही गोष्टी सेंट्रल ऑफिस किंवा त्याच्यावरती पण राहतात.
मग आता आठ महिने झाले ना, आठ महिन्यापासूनच फिरते मी.
तर ह्या क्युरीसाठीच आपण थांबलो होतो. त्यातलं त्याच्यात रिगार्डिंग
मग तुम्ही मला काय म्हणलं सर, का तुमच्याकडून होत असेल तर तुम्ही करावा.
तो प्रॉब्लेम नाही द्यायला, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
ठीक आहे ना, मी काय म्हणतो सर.
एक आठवड्यामध्ये त्या ताईचा विम्या दाव्याची रक्कम मिळाली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुन्हा इथं येऊन आंदोलन करत दाव्या करतात. चला,
महाराष्ट्रातल्या माणसाला तुम्ही महाराष्ट्रात येऊन जर असं करणार तर का- कसं होणार आहे?
आम्हाला तुमच्या तुमच्या विरुद्ध नाही बोलता सर आम्ही.
तुमच्याकडनं तुमच्याकडनं सहकार्याची
ज्यांनी लिहून दिलं, ज्यांनी लिहून
इंग्रजी नाही.
भावना असू द्या साहेब.
आमचं सहकार्य आहे म्हणूनच आम्ही आलो, अन्यथा आम्ही कलेक्टर साहेबा नाही.
मग यायच्या आधी तुम्ही एक फोन करायचा होता, आधी तर सगळं डिस्कशन झालं असतं तुमचं.
काल काल माणूस येऊन गेला आमचा, हा येऊन गेला, याला पण तेच सांगितलं.
नाही, आता ते सांगितलं असेल ना.
काल तुमच्या ते शर्मा साहेबांसोबत आमचं बोलणं झालं, त्यांचा नंबर लिहून दिला होता. काल तुमच्या सूर्यवंशी साहेबांशी मी बोललो.
मी तुला काय सांगितलं सांग चेतन, तुला सांग काय सांगितलं सांगतो, काय सांगितलं मी? हा, बरं, ठीक आहे. मग अरे लवकरात लवकर म्हणजे एक आठवडा टाइम मागितल्यावर मग तुम्ही त्या नंतर यायचं होतं. त्याच्यावर काय चालू आहे काय आहे तुम्ही थांबायला पाहिजे होतं.
हा, आता दावा द्या पटकन.
मग ही जी पद्धत आली महाराष्ट्राच्या माणसाला तुम्ही जर आता असं करत असणार तर
आठ
नाही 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 सर, ही शोकांतिका आहे ना, आम्हाला यावं लागलं.
कसं होणार आहे तुम्ही सांगा.
ही
नाही, तेच तर मग नाही,
इंग्रजी साहेब,
शोकांतिका आहे की नाही?
मी त्यांना सांगितलं होतं ना की ते त्यांना सांगितलं ना sir, मी त्यांना सांगितलं की हे बँक लेवलवर आहे, बँक
एवढा मोठा धडधडीत पुरावा लिहिलाय, एफ I इंग्रजीत आणा. आणखी काय शोकांतिका बोलता तुम्ही?
यांच्या यांच्याकडनं झालं असतं तर आमची येण्याची गरज नसते पडली ना.
लेवल बघून घेईल काय आहे. तर मी त्यांना बोललो की नाही, पण त्या- जर त्यांना बोललो त्या- त्यांना बोललो तर तुमची यायची गरज नाही साहेब.
नाही नाही
तुम्ही पण सपोर्ट
असं नाही, आम्ही येऊ.
नाही, असं नाही आहे, असं नाही आहे.
मराठीचा प्रश्न आला, आम्ही येऊ. त्यांना
नाही
तुम्ही असं बोलू
इंग्रजी
सर, प्रॉ
शक
मागताय तुम्ही?
जेव्हा जेव्हा नाही नाही तुम्ही बघा सर, प्रॉब्लेम जर सॉल्व्ह असेल
पहिली गोष्ट तुम्ही असं बोलू बी शकत नाही की तुमची यायची गरज नाही आहे, तुमची आवश्यकता नाही असं.
सामान्य नागरिक सामान्यांकरता आम्ही कुठेही येऊ, लोकांवर लोकांना कळत नाही.
नाही तुम्ही यायला तुम्ही हा
जिथे अन्याय होईल तिथे आम्ही येऊ. आणि बँक ही सार्वजनिक असते, व्यक्तिगत कोणाची नाही, कोणाची खाजगी मालमत्ता नाहीये बँक, हे लक्षात घ्या.
तुमचं एक एकदम तुमचं एकदम बरोबर आहे, पण जेव्हा जिथे प्रॉब्लेम आहे, जिथे होत नाहीये तिथली गोष्ट आहे ना.
आठ महिने झाले, काय करणार?
आठवड्याभरामध्ये आम्हाला आता दाव्याची रक्कम मिळाली पाहिजे. कमिटमेंट करताय तुम्ही?
यस सर, ते तर होऊन जाईल. यस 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 सर, काय
चला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, मराठीचा विरोध करणाऱ्यांचा,
विजय असो. अहो साहेब, साहेब दोन मिनिटं थांबा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
विजय असो, विजय असो.